हा विषय खूप महत्त्वपूर्ण आहे आणि तो समाजापर्यंत कळणंही तितकंच गरजेचं आहे. साधारणतः ज्यावेळेस एखादी महिला गरोदर होते तर तिथं काहीतरी गोष्टी नियमित असतात किंवा त्याला काळजी घेणं खूप गरजेचे असते.
हम्म.
पण ह्या भागामध्ये आपण जर का म्हणजे मी तर लहानपणापासून सर्रास आत्तापर्यंत असंच बघत आलेले की ती महिला 7व्या महिन्यात असली काय, 8व्या महिन्यात असली काय, 9व्या महिन्यात असली काय, ती धंद्यासाठी थांबते. कारण की तिला उदरनिर्वाह करण्यासाठी पैसा मिळवण्याचं एकच साधन असतं.
काय बोलता?
कारण की जर का ती घरात बसली तर तिला पैसे कोण देणार, तिला किती दिवस पैसा प्रोव्हाइड करणार? आणि जो पैसा गरजेचा असतो म्हणजे दैनंदिन जीवन जगण्यासाठी किंवा ते जे घर तिने भाड्याने घेतलेलं असतं ते घर भाड्यानी पैसा देण्यासाठी किंवा तिच्या दिवसातला जो खर्च असतो, मग त्याच्यामध्ये खाणं पिणं आलं, जेवण आलं, चहा नाश्ता आला, तर ह्या सगळ्या गोष्टीसाठी पैसा लागतोच.
हम्म.
आणि ह्या सगळ्या गोष्टी करण्यासाठी ती ह्या म्हणजे 9व्या महिन्यापर्यंत थांबते, स्वतः थांबते, ते फोर्स केला जात नाही.
म्हणजे ती स्वतः थांबते, म्हणजे तिच्यावर फोर्स करायचे. हम्म.